महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तसा तसा निर्णय होणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाले. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याचीही महिलांमध्ये उत्सुकता होती. या उत्सुकतेवरूनही पडदा उठलाय. जानेवारी महिन्याचं पंधराशे रुपयांचं अनुदान येत्या सव्वीस जानेवारीच्या आसपास देणार असल्या असल्याचं सरकारनं जाहीर केलंय.
लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदींनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.